आहे, साप साप देव तो आहे. म्हणजे सद्गुरूला श्रेष्ठत्व दिलं आणि स्वतःला अज्ञान घेतलं, मूर्ख म्हणले. हे महात्मे महात्म्यांचं काय लक्षण असते. आणि ज्याला काय कळत नाही ते म्हणते हा माझे कोण कोणी हा उठो, कोणी कळत नाही, माझे कसं नाही, काही तुला कळत नाही. अरे मग नमस्कार मंगल. तिसरं मंगल कोणतं आहे? वस्तू निर्देश निर्देश रूप मंगल. वस्तू म्हणजे परब्रह्म, वस्तू निर्देश म्हणजे उल्लेख, उल्लेख परब्रह्माचा उल्लेख करणं ही वस्तू निर्देश रूप मंगल म्हणतात. तर यामध्ये कशाला म्हणतात? तर ज्या परब्रह्माकडे जे सगुण रूप आहे आणि त्याच त्याचाच निर्गुण रूप आहे, तो सगुण निर्गुण रूपानं जो आहे असं परब्रह्म आहे असं माऊली म्हणतात. बा परब्रह्मादेव सगुण निर्गुण रूप विटेवरी दाविली खूण, किंवा ज्ञानदेव म्हणे ज्योतीची ज्योती ते मूर्ती उभी विटेवरी. किंवा ज्ञानेश्वरी पहिली होय, ओम नमो जी आद्या वेद प्रतिपाद्या जे जे संसंवेद्या आत्मरूपा. ह्याच्यात काय कोणतं मंगल गेले? वस्तू निर्देश मंगल गेले. तर मग वस्तू तीन मंगल झाले, मंगल झाले. कोणतं पहिलं मंगल कोणतं? आशीर्वाद रूप मंगल. पुन्हा दुसरं कोणतं? नमस्कार रूप मंगल. तिसरं कोणतं? वस्तू निर्देश रूप मंगल. या तिन्ही मंगलामध्ये नाम आहे, नाम आहे म्हणून मंगल आहे. ते ते प्रकार तीन पडतात. नाही, मंगल एक नामच आहे. पण समजा समजा सांगण्याकरता संत महात्मे सांगतात की पहिले पहिलं मंगल कोणतं आहे? आशीर्वाद मंगल. श्री अनंता मधुसूदना ह्याच्या सगळे नामाचे देवाचे ते आशीर्वाद मंगल आहे. पुन्हा दुसरं कोणतं? नमस्कार रूप मंगल. पांडुरंगा करो प्रथम, हा पांडुरंगाचं नाव आलं की. तिसरं कोणतं आहे? वस्तू निर्देश मंगल. त्याच्यामध्ये बाप रखुमा देवरू सगुण निर्गुण, बाप रखुमा देवरू पांडुरंग परमात्मा सगुण निर्गुण आहे, रूप विटेवरी दाविली गुण, ही वस्तू निर्देश मंगल आहे. म्हणजे तिन्ही मंगलामध्ये कशानं साधतं? एका नामानं साधतं. हे नाम कसं आहे? मंगल आहे. आणि त्याचं रूप परमात्म्याचं नाम मंगल आहे आणि रूप सुद्धा कसं आहे? मंगल आहे. आई एक ओवी माऊली म्हणते काय, ही नामा नामी अभेदुवाशी. त्याला दृष्टांत आकाश दिला आहे. आकाश म्हणजे पोकळी.
तर पु-, पोकळी, आकाशाचं स्वरूप पोकळी. मग आकाशाला आधार कशाचा आहे? त्याला ती सर्व सर्वच आधार आहे. आकाश विपाचभूत मधीत चार भूत, ते आकाश ही व्यापक आहे. मग त्या आकाशाला आधार कोणाचा आहे? तर त्या आकाशाचाच आधार आहे. तसंच नाम, नाम नामाला आधार कोणाचा आहे? नामीचाच आहे. म्हणजे नामीचा म्हणजे नामी परब्रह्म नाम परमात्मा आहे आणि त्याचं नाव हे दोन नाहीत, अभेदो असे. मग खरं काय आहे? मंगल हे नामच आहे. सकळ मंगळ
सकळ मंगळ निधी, सकळ मंगळ निधी, सकळ मंगळ निधी, सकळ मंगळ निधी. श्री विठ्ठलाचे नाम आदी, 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 श्री विठ्ठलाचे नाम आदी. श्री विठ्ठलाचे नाम आदी, श्री विठ्ठलाचे नाम आदी, श्री विठ्ठलाचे नाम आदी. श्री विठ्ठलाचे नाम आदी, श्री विठ्ठलाचे नाम आदी, श्री विठ्ठलाचे नाम आदी.
सकळ मंगळ निधी श्री विठ्ठलाचे नाम आधी. कधी? आधी. मंगल ही परमात्म्याचं विठ्ठलाचं नाव आहे. आधी मनकारे मनकारे जना, जना म्हणजे सर्वांनी म्हणा. मग का तर सकळ सकळ मंगळ निधी, सकळ सकळा मंगळाचा निधी आहे, सकळ मंगळ मंगळाचा निधी आहे. म्हणून श्री विठ्ठलाचे नाम आधी आधी म्हणून श्री विठ्ठलाचे नाम आधी आहे, म्हणून ते आधी करून घेतलं पाहिजे.
सकळाशी येते आहे अधिकार, कलियुगी उद्धार हरीच्या नामे, कलियुगी उद्धार हरीच्या नामे. सकळाशी येते आहे अधिकार, कलियुगी उद्धार हरीच्या नामे, कलियुगी उद्धार हरीच्या नामे.
सकळाशी येथे आहे अधिकार, कलियुग उद्धार हरीच्या नामे. कलियुगात उद्धार होतो कशानं? हरीच्या नामानं. कारण काय आहे की सर्वांना अधिकार आहे मध्ये. ज्ञानाचा अधिकार सर्वांना नाही, योगाचा अधिकार सर्वांना.